Shri Swami Samarth. तुम्हा सगळ्यांचे आपल्या swami sutra चॅनलवर मनापासून स्वागत. स्वामी भक्त हो, आज पुन्हा एकदा तुमच्यासाठी नवीन व्हिडिओ घेऊन आलेली आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण छोट्या छोट्या टिप्स जाणून घेणार आहोत. त्याचा समावेश आपल्याला दैनंदिन जीवनामध्ये करायचा आहे. अगदी तुम्हाला तीन चार तास वेळ काढून पूजा करायची असं अजिबात नाही, पण जसं आपलं डेली रुटीन आहे त्यामध्ये थोड्या थोड्या गोष्टींचा समावेश करायचा आहे. नक्कीच आपल्या भरपूर अडचणी सुटण्यासाठी मदत होणार आहे. तर चला मग जाणून घेऊया. तर सगळ्यात पहिली आणि महत्त्वाची टिप, आता ह्या ज्या टिप्स सांगणार आहे त्या कशासाठी आहे, तर देवाची आपल्यावर कृपा होण्यासाठी. आता देवाची कृपा होण्यासाठी आपण साधं नामस्मरण जरी केलं ना तरीही त्याने म्हणजे आपल्यावर कृपा होतच असते, तेही पुरेसं आहे. पण कधी कधी आपल्याला जे दुसरे दोष असतात, वास्तुदोष, पितृदोष, ते दूर होण्यासाठी या छोट्या मोठ्या वास्तू टिप्सचा आपल्याला वापर करून घ्यायचा आहे. तर बघा, सकाळी सर्वप्रथम आता उठल्यापासून सांगत आहे, व्हिडिओ शेवटपर्यंत आवर्जून बघा. उठल्यापासूनच्या सगळ्या गोष्टी सांगणार आहे, त्यामुळे आपण सूर्योदयापासून सुरुवात करूया. तर बघा, सकाळी उठल्यानंतर आपल्याला सूर्याला अर्घ्य द्यायचं आहे. आता ज्यांच्या पत्रिकेत सूर्य कमजोर सांगितला जातो त्यांना अर्घ्य द्यायला सांगितलेलं असतं, परंतु असं अजिबात नाही की त्यांनीच करावं. प्रत्येकाने जर केलं तर नुकसान होत नाही. त्यामुळे रोज सकाळी सूर्याला अर्घ्य द्यावं. पण अर्घ्य देताना एक काळजी घ्यायची, एक फूल घ्यायचं आहे, त्याला हळदी कुंकू लावायचं, थोड्याशा अक्षता टाकायच्या आणि हे फूल त्या पाण्यात टाकायचं आणि मग अर्घ्य द्यायचं आहे. अशा असं केल्याने आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी मदत होत असते. आता हे केल्यानंतर एक काम करायचं असं की जेव्हा सूर्य उगवतो ना तेव्हा आपल्याकडे आपण त्याच्याकडे सहज बघू शकतो, पण दुपार म्हणजे आता नऊ दहा वाजले की आपण सूर्याकडे नाही बघू शकत. पण जी सकाळची वेळ असते ना तेव्हा मात्र सूर्याकडे थोडा वेळ बघायचा आहे. दोन मिनिट का होईना पण त्राटक करायचं आहे. म्हणजे काय, तर पापणी न हलवता त्या सूर्याकडे बघायचं आहे. याने होतं काय की आपल्यामध्ये आत्मविश्वास निर्माण होतो आणि एक प्रकारचा आत्मविश्वास वाढल्यावर नक्कीच आपण कुठल्याही कामात यशस्वी होतो. त्यानंतर दुसरी गोष्ट, विशेषतः महिलांनी काळजी घ्यायची आहे. जेव्हा आपण आपला मुख्य दरवाजा उघडतो ना सकाळी, मग तुम्ही कधीही उघडा, एखादी व्यक्ती कामावर जाते तेव्हा उघडला जातो किंवा सकाळी आपण बाहेर पडतो तेव्हा, म्हणजे जेव्हा कधी उघडा उघडाल तुम्ही तेव्हा एक काम आवर्जून करायचं ते असं की जो आपला उंबरठा आहे ना त्यावर थोडंसं पाणी शिंपडायचं असतं आणि मग आपण घराच्या बाहेर प्रवेश करायचा असतो. बघा, उंबरठ्यावर पाणी शिंपडल्याने जी नकारात्मकता असते ती घरात प्रवेश करत नाही, तिथल्या तिथे ती माघारी जाते. त्यानंतर सूर्योदयाच्या वेळी पक्ष्यांना आवर्जून दाणे खाऊ घालावे. आता बघा, ही पक्षी आ आले की मग आपण दाणे खाऊ घालू असं आपण म्हणत असतो, का आमच्याकडे प पक्षीच येत नाही असं आपण बऱ्याचदा म्हणतो, पण तसं नाही. आपण पक दाणे टाकायला सुरुवात करा, आपोआप तिथे पक्षी यायला सुरुवात होईल आणि कालांतराने मग त्यांना सवय लागते आणि ते आपोआप येतात. त्यामुळे गच्चीत, गॅलरीत तुम्ही अशा पद्धतीने धान्य टाकून ठेवू शकतात. त्यानंतर बघा, तुम्हाला घरासंबंधी काही अडचणी असतील किंवा कर्जासंबंधी काही अडचणी असतील तर आवर्जून तुम्ही भौम प्रदोषचं व्रत करायला सुरुवात करा. नक्की तुम्ही हे व्रत केल्याने तुम्हाला बराचसा फरक याने पडणार आहे. आता भौम प्रदोष म्हणजे काय, तर मंगळवारच्या दिवशी जो प्रदोष येतो ना तो उपवास तुम्हाला करायचा आहे. नक्की करून बघा आणि लाभ घ्या.
त्यानंतर बघा, घरामध्ये नेहमी हळद मिश्रित पाणी शिंपडावं. आता आपण देवघरातही पाणी भरून ठेवत असतो, यासंबंधी व्हिडिओ आहे आपल्या चॅनलवर, तो जाऊन आवर्जून बघा. तर हे जे पाणी आहे त्यामध्ये थोडी हळद टाकून संपूर्ण घरामध्ये शिंपडायचं आहे, नकारात्मकता दूर होण्यास मदत होत असते. त्यानंतर आपला पगार झाल्यानंतर पगार झाल्यानंतर थोडीशी का होईना रक्कम आपण आपल्या देवासाठी बाजूला काढून ठेवायची आहे. आता ती रक्कम बाजूला काढतो म्हणजे आपण जेव्हा देवाला जातो तेव्हा तो खर्च करायचा का, तर नाही. आपण जिथे कुठे जातो तिथे सरळ ते दान म्हणून देऊन टाकायचे आहे. किंवा आपल्या गावामध्ये कुठे कार्यक्रम असेल, मंदिर असेल, तिथे काही भंडारा वगैरे असेल तर अशा ठिकाणी तुम्ही ती रक्कम दान म्हणून नक्कीच देऊ शकता. किंवा मग एखाद्या गरज गरजू व्यक्ती आहे तिला जरी दिलं तरीही चालतं. अशाने आपल्या धनामध्ये वाढ व्हायला मदत होत असते. त्यानंतर बघा, मुलं खूप जास्त खोडकर असतील. आता लहान मुलं म्हटलं तर खोडकर असतातच, परंतु त्यांचा त्रास जर अति होत असेल त्यांनाही त्रास होऊ शकतो किंवा आपल्यालाही खूप मोठ्या संकटात पडावं लागणार असेल, असं थोडी जरी शंका असेल तर हा उपाय करा. नवनाथ भक्तिसारमधील पाचवा जो अध्याय आहे तो आईवडिलांनी दोघांनीही वाचायचा आहे, पण ती वाचण्याची वेळ एकच आहे की संध्याकाळी सात नंतर वाचायचा असतो, त्या अगोदर नाही. तुम्ही करून बघा, नक्कीच मुलांमध्ये फरक पडल्याशिवाय राहणार नाही. त्यानंतरची पुढची जी टिप्स आहे ती अशी की घर खरेदी करण्यात जर अडचणी येत असतील, बघा घर क खरेदी करण्यासाठी तुम्ही प्रयत्न करत आहात पण सतत काही ना काही अडचणी येत असतील तर तुम्ही विश्वकर्मा चालीसा तीनदा म्हणजे रोज तीनदा वाचायची आहे, पण सुरुवात मात्र बुधवारपासून करायची आहे. हा देखील एक उपाय खूप प्रभावी असा आहे. त्यानंतर जर साडेसाती असेल तर नक्कीच तुम्ही हनुमान चालीसा आणि रामरक्षा स्तोत्र घरामध्ये वाचायचं आहे. संकटमुक्त होण्यासाठी गीतेतील नववा अध्याय वाचायचा आहे. जर खूप मोठ्या संकटात तुम्ही आहात, त्यातून मार्गच सापडत नाहीये, तर मग गीतेतील नववा अध्याय तुम्ही रोज वाचायला सुरुवात करा. शंभर टक्के तुम्हाला त्या संकटातून मुक्तता मिळेल. त्यानंतर महत्त्वाच्या कामाला जाताना नेहमी एक छोटीशी सुपारी सोबत ठेवायची आहे, पण सुरुवातीला त्या सुपारीची पूजा करायची आणि मग ही सुपारी आपल्यासोबत घेऊन जायची. नक्कीच आपल्या कामामध्ये अडथळे येत नाही, काम यशस्वीरित्या पार पडतं. जेव्हा तुमचं काम पूर्ण होणार आहे तेव्हा ती सुपारी एखाद्या मंदिरात ठेवून यायची आहे किंवा पाण्यात विसर्जित करायची आहे. त्यानंतर जमेल तसे वेळोवेळी दानधर्म करावे. आता दानधर्म करणं म्हणजे प्रत्येकाला असं वाटतं की खूप मोठं काम आहे, खूप मोठी रक्कम लागते, असं अजिबात कुठेही लिहिले नाही की अमुक अमुक रक्कम दिली तरच दान मानलं जातं. तुम्ही एक रुपयाचं जरी दान केलं तरीही ते महत्त्वाचं ठरत असतं. फक्त सढळ हाताने करावं. दान केल्यानंतर प्रत्येकाला सांगत फिरू नये की आम्ही इतकी पावती फाडली, आम्ही इतकं दानधर्म केलं. कुणालाही सांगू नये, गुप्तपणे दान करावं, त्याला महत्त्व आहे. त्यानंतर रोज थोडा वेळ का होईना नामस्मरण करायचं आहे, ध्यानधारणा करायची आहे. प्रत्येकाने घरामध्ये नियमच लावून घ्यायचा की माझ्याकडनं इतका वेळ ध्यानधारणा नामस्मरण हे होईलच. याने होतं काय की आपलं मन स्थिर राहण्यासाठी मदत होते आणि मन स्थिर राहिल्यानंतर नक्कीच आपण प्रत्येक कामामध्ये यशस्वी होतो म्हणजे होतोच. आणि एक प्रकारे देवाशी जोडण्याचा तो एक मार्ग आहे आणि त्यामुळे दिवसभरातला थोडा वेळ का होईना आपल्याला आपल्या देवाला द्यायचा आहे. त्यानंतर देवाला कधीही उठसूट हात लावू नये, स्पर्श करू नये. बऱ्याच जणांना सवय असते, म्हणजे आता सकाळी पूजा झाली ना तर बऱ्याच म्हणजे आपण काय करतो, कधी कधी खूप संकट आलं ना डायरेक्ट फोटो हातात घेतो, फोटोशी गप्पा मारतो. ठीक आहे, तुम्ही सगळं तुमचे भाव अगदी खरे आहे, पण फोटो जि जिथे आहे तिथेच ठेवा. आता अशा पद्धतीने बऱ्याचदा आपण नैवेद्य वगैरे दाखवायला जातो आणि पटकन मूर्तीला हात लावतो, स्पर्श करतो, पण हे देखील चुकीचं आहे. सकाळची पूजा होते ना, त्यानंतर एकदा की देवांची अंघोळ झाली, गंध लावून झाला की देवांना पुन्हा पुन्हा स्पर्श करायचा नसतो किंवा उष्ट्या हाताने खरकट्या हाताने देखील देवांना स्पर्श करायचा नसतो. नैवेद्य देखील खरकट्या हाताने उष्ट्या हाताने कधीही दाखवू नये. आता असं सहसा कोणी करत नाही, परंतु एखादी महिला आहे ती स्वयंपाक करत आहे आणि मध्येच नैवेद्य दाखवते, तर त्यावेळेस आपले हात खरकटे असतात आणि अशा पद्धतीने आपण सहज म्हणजे नैवेद्य दाखवून देतो, पण हे अतिशय चुकीचं आहे. त्यानंतर आपल्या घरावरून आवर्जून अधूनमधून मिश्रधान्य किंवा मग थोडेसे तांदूळ ओवाळून टाकावे. आता हे बघा, मिश्रधान्य घ्या, विविध प्रकारचे धान्य तुम्ही एकत्र करून घेऊ शकतात किंवा थोडेसे तांदूळ घ्या, आपल्या घरावरून ते ओवाळायचे आहे, आपल्या घरावरील इडापिडा जाऊ दे असं म्हणायचं आहे आणि हे जे दाणे आहे ते पक्ष्यांना टाकून द्यायचे आहे. मिश्रधान्य घ्या किंवा मग नुसते तांदूळ जरी घेतले तरीही चालेल. अशाच पद्धतीने साखर देखील आपल्या घरावरून ओवाळायचे आहे आणि मुंग्यांना खाऊ घालायचे आहे. गव्हाच्या पिठामध्ये आपली जी साखर आहे ती मिक्स करून दिल्याने लक्ष्मी मातेची कृपा होण्यास मदत होत असते. त्यानंतर घरामध्ये रोज कुलदेवी, पितृदेव आणि वास्तुदेव यांचा जय जयकार होणं गरजेचं आहे. आता यासंबंधी डिटेल व्हिडिओ आपण कालच बनवलेला आहे, तो व्हिडिओ जर तुम्ही अजून बघितला नसेल तर आपल्या चॅनलवर जाऊन आवर्जून बघा. हा जय जयकार केल्याने आपल्या घरावर वास्तुदेवतेची तर कृपा होतेच, परंतु कुलदेवतेची होते आणि पितृदेवतांचीही होते. तर स्वामी भक्त हो, हे छोट्या छोट्या गोष्टी होत्या ज्या अनन्यसाधारण असं आपल्यासाठी महत्त्वाच्या ठरतात. त्यामुळे ह्या गोष्टींचा जीवनामध्ये अवलंब करा आणि अनुभव घ्या, कारण कुठलीही गोष्टीचा आपण जोपर्यंत आपण करत नाही तोपर्यंत आपल्याला अनुभव येत नाही आणि तोपर्यंत त्या गोष्टी आपल्याला खऱ्याही वाटत नाही. यासोबतच आपले कष्ट प्रामाणिकपणे करा आणि सत्याच्या मार्गावर चाला. नक्कीच आपलं कुणीही वाईट करू शकणार नाही किंवा आपलं कधी वाईट होणारही नाही. तर स्वामी भक्त हो, माहिती कशी वाटली कमेंटमध्ये आवर्जून सांगा. पुन्हा भेटूया नवीन व्हिडिओसोबत नवीन माहिती घेऊन. तोपर्यंत बोलत राहा श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. धन्यवाद.